हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला जाधव ताई.
मी माझा फोन लागला, मला इतका आनंद झाला, लय वेळची फोन लागला.
<laughs> बोला बोला ताई.
इतक्या दिव- एक वर्षापासूनची इच्छा आहे माझी फोन लावायची.
अरे बापरे! मग तुमचा मिस कॉल नाही दिसला कधी ताई?
लावतच नाही, मला चान्स नाही फोन लावायला.
बिझी असता का?
बिझी पण आणि घरी थोडे प्रॉब्लेम असतात ना.
हां, हां, हां.
त्यामुळे आणि जॉईंट फॅमिली आहे ना आमची.
हं. हां, जॉइंट फॅमिलीत पटकन हे नाही करता येत.
हो, चान्स नाही म्हणजे मोबाईलच वापरायला चान्स नाही.
बापरे! मग आता हा कोणाच कोणाकडे?
माझ माझाच आहे.
हां.
पण मग जॉईंट फॅमिलीमध्ये आमच्या म्हणजे माझ्या दिराला, माझ्या मिस्टरांना सगळ्यांना माहिती आहे, फक्त आमच्या सासूला आणि सासऱ्यांना माहिती नाही.
काय?
मोबाईल वापरतो म्हणून.
अगो बाई! हा धाक आहे अजून?
हो. <laughs>
बाई! हा पण सासरवास असतो हे तर आश्चर्य आहे.
हा मग.
मग घरी गेल्यावर स्विच ऑफ करून ठेवता तुम्ही?
हो.
आणि शेतात
स्विच ऑफ नाही, साय सायलेंट असतात.
आणि मग शेतात आल्यावर ओपन करता का?
हा. <laughs>
बाई तुम्हाला साष्टांग दंडवत अशा सुनांना माझा. <chuckles>
मग विलाज नसतो ना परिस्थितीला.
बाई, बाई, बाई! असे पण सासर सासरवास. हे तर मला आश्चर्यच वाटलं आता.
हो. लई छान वाटलं. माझ्या मनात तर इतकं असं धडधड होत होते ना अगोदर, म्हणलं स्वामी लागू द्यावं माझा फोन.
आई गं!
<laughs>
बापरे! मग तुम्ही जावा-जावा कोणीच घरी फोन गेल्यावर बंद असतो?
नाही, सायलेंट असते.
पण मग आवाज येत असेल सायलेंट आहे तर व्हायब्रेशनचा?
ऑपरेशन सुद्धा नाही.
नाही का?
नाही, रिंग आली तर मग तो नुसतं शांत चमकणार नुसतं. <laughs> लाईट लाईट.
हां. मग तुम्ही आई-वडिलांशी बोलायचं असेल तर कसं बोलता मग?
मग मिस्टरांच्या मोबाईलवर करते, त्यांना सगळ्यांना माहिती आहे ना.
त्यांनीच आणून दिलेले आहेत ना?
हा, तिकडून तिकडून ते आई वडील ते करताना ना भाऊ ते सगळे मग मिस्टरांच्या मोबाईलवर करायचे, नाही तर मग दिवसभर करायचे.
हां. बापरे! हे तर कठीण आहे.
हो, लई कठीण आहे.
मग जाऊ पण तुमची तशीच करते?
हो, दोघी पण एकमेकांच्या सा- म्हणजे साहाय्यानेच राहणार ना.
मग तुमची तर मैत्री छान असेल मग?
हा.
जावा-जावांची.
<laughs> सगळं एकमेकांजवळ शेअर करणार.
<chuckles> आई गं! किती छान. हे किती वर्षापासून असं चालू आहे तुमचं?
आता वीस वर्ष.
बापरे! मुलं तर बरेच मोठे झाले असतील तुमचे?
हो, माझा मुलगा एक मतिमंद आहे मोठा.
अच्छा, हां.
तो अठरा वर्षाचा आहे ना.
अच्छा, अच्छा. हां. आणि जावेचा?
अं, तिचा एक म, ते आता दो दोन्ही पण माझं एक छोटा आणि तिचा मोठा दहावी दहावीला तर बरोबरचीच आहे.
एवढे मोठे मुलं आहेत हां तुमचे?
हम्म.
बापरे! मग काय अनुभव आला तुम्हाला?
पण आता पाळायचं म्हणजे आपण आपल्या जवळ असताना ते जॉईंट फॅमिलीमध्ये कसं वागायचं?
हो, हो.
आपल्यावरच असतं डिपेंड कसं करायचं, आपण मीच मोठी आहे ना.
बरोबर. पण ना जॉइंट फॅमिलीतली मजा पण वेगळी असते.
हो, वेगळीच असते.
हो, मुलांचा मुलांची वाढ खूप सुदृढपणे होते.
हम्म.
खरं आहे.
लय छान आणि टेन्शन नाही, काही नाही, कशाचं काही आणायचं.
टेन्शन नाही राहत. हां. आणि सगळं वाटलं जातात कामं.
हो, माय म्हणजे अनुभव सांग घे, मला वाटलं घेता का नाही तुम्ही आत्ता, म्हणून मी थोडी घाबरले.
हो, घेते ना. सांगा ना ताई काय अनुभव आला?
म्हणजे आत्ता ना माझे बहिणीचे मिस्टर वारले, दोन तीन महिने झाले.
अरे बापरे! किती वय होतं त्यांचं?
त्यांचं ते म्हणजे माझ्या मीच एकोणनव्वदची आहे आणि माझी बहीण माझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान आहे आणि ते तिच्यापेक्षा दहा वर्षांनी मोठे होते. त्यांच्या
बापरे!
असं होतं म्हणजे माझ्यापेक्षा माझ्या वयापेक्षा त्यांचं मेवण्यांचं वय जास्त मोठं होतं.
बापरे! मग कसं काय एवढ्या अंतराला दिलं त्यावेळेला?
हा. ते आता परिस्थितीच हे असतं ना हो ताई.
हो, हो. खरं आहे. म्हणजे आता बहिणीचं वय अगदी चौतीस पस्तीस आहे आणि त्यात ती विधवा झाली.
हम्म.
काय झालं होतं त्यांना?
ते सायकोलॉजी मध्ये.
सायको होते का?
हम्म.
आणि मुलं केवढे आहेत बहिणीचे?
तिची मुलगी अकरावीला आहे आणि मुलगा सहावीला आहे.
मग तिची पण जॉईंट फॅमिली आहे का?
नाही ना, ते वेगवेगळे.
मग आता कसं चालतं हो ताई तिचं?
तिचं छान आहे आता, पण आता छानच म्हणायचं, छान कुठं असतं का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपलं कुंकूच आपलं सर्वस्व असतं ना.
खरं आहे, खरं आहे.
पण आता झाल्यावर त्याला विलाज नसतो, परिस्थितीला तोंड द्यावंच लागतं ना, पुढं चालत राहावं.
द्यावंच लागतं. हां, हां. मग काय अनुभव आला ताई?
तर त्यामध्ये मी तिकडून येत अस दहावं झालं ना ते.
हां.
तर दहाव्या दहाव्याच्या नंतर मी तिकडून येत होते तिकडे तेराव्याच्या नंतर.
हां, हां.
आणि घरी यायला लागले आणि घरी पण नाही, तिसऱ्या चौथ्या दिवशी ते तीन चार दिवस झाले वारलेले.
हां. अच्छा. हां.
आणि मी तिथंच होते ना तिच्याजवळ.
हां.
आणि तेवढ्या दिवसामध्ये मी तुम्हाला म्हटलं नाही, माझा मुलगा एक मतिमंद आहे.
हो.
त्याचं बालपण ते सगळं माझे सासू सासरे करतात, माझ्यावर काहीच नाही त्याचं लाद नाही, सगळं त्यांच्यावर आहे.
बापरे! बघा.
सगळं करते ते त्यांचे, जसं काय त्यांनाच झालंय ते.
एवढं करतात ना, किती प्रेम असेल हो त्याच्यावर त्यांचं?
सग- अं?
किती प्रेम असेल म्हटलं त्याच्यावर त्यांचं.
त्यांचं स्वतःच्या मुलावर नाही एवढं माझ्या मुलावर करतात प्रेम ते.
बाई गं!
हा, त्यामुळे त्याला थोडंफार कळतं, त्याचं त्याला कळतं, आपल्याला नाही कळत त्याचं काही.
हां.
त्याला त्याचं कळतं सगळं आणि तो काय करतो म्हणजे असं लाड पण त्यांच्या जवळच जास्त घालतो ना.
हो का?
हा, मग मला टेन्शन म्हणजे तिथून मग ते चार पाच दिवस झाले का माझे मिस्टर हे मेवणे वारले का, तिकडे माझी सासू आळंदीला गेलेले होते
हं. हां. अच्छा. हां.
देवाला बाहेर.
हां.
तिथं त्यांना कळालं का असं असं झालंय म्हणून. आणि त्यांना माहिती आहे मला एकच भाऊ आहे.
हां. बरं. हां.
अं, त्यांना वाटलं इथं म्हणजे कोणीतरी नाही का सांगितलं, मग सायकोलॉजीमध्ये त्यांनी कशी म्हणजे असं फाशी घेतली.
हं. अरे बापरे! हां.
अं, त्यांना पाठीमागून कुणीतरी निरोप सांगितला की ती अं, तुमच्या मोठ्या सुनेच्या भावाने फाशी घेतली असं उलट सांगितलं.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
त्यांना माहिती आहे मला एकच भाऊ आहे.
हो, हो.
आणि त्यांना वाटलं त्यां- त्यांनीच घेतली का काय काय माहिती. आणि त्यांना म्हणजे इतके त्या डिप्रेशन मध्ये गेले त्या दिवशी रात्रीच्या रात्रीच.
आई गं. कोण सासूबाई?
हा.
त्या डिप्रेशनमध्ये गेल्या?
हा गेले मग डायरेक्ट त्यांना पेरलेसच झाला.
बाई गं! म्हणजे त्या हळव्या आहेत हो, प्रेमळ आहेत म्हणजे सासूबाई.
हम्म. आणि मग तिथून त्यांनी ते घरी आल्या, चार दिवस राहिलं त्यांनी ते पेरलेस मध्ये, घरी कळूनच नाही दिले, एवढं जास्त नव्हता झाला तिथं.
हां, थोडासाच झाला. हां.
हा, पण घरी आल्यावर त्याचं प्रमाण थोडं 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 वाढत चाललं ना.
बापरे! मग दवाखान्यात गेल्या नाही का त्या?
पण त्यांनी सांगितलंच नाही, कळूनच देईना त्या घरी. पण मला सांगितलं होतं माझ्या मिस्टरांनी की असं असं झालंय म्हणून. पण मी म्हणायची, तुम्ही जास्त एवढे पैसे असून तुमचा काहीच उपयोग होणार नाहीये, तुम्ही त्यांना पटकन घरून हाला,
हां, हां, हां. हां. अच्छा, हां.
दवाखान्यात घेऊन या म्हणलं, इकडे जास्त मोठे यायचं पण काही उपयोग होणार नाही म्हणलं, जास्त किती पैसे घातले तर आपल्याला सगळं करावं लागेल म्हणलं, त्यांचं त्यांना तरी झालं पाहिजे ना.
हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
आपण करणार किती दिवस?
अगदी बरोबर आहे. हो.
आपण सगळं करतो आणि समज आपल्या आपल्या मुलाचं त्यांनी केलंय ना, त्यांचे उपकार आहेत म्हणलं माझ्यावर, मी त्यांचं सगळं करीन, पण त्यांचं त्यांना उठून बसता तरी आलं पाहिजे ना.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. खरं आहे.
आता ह्या आजारमध्ये कसं असतं, ह्या आजारामध्ये आता कंबर ते हे सगळं एकत्र पडून राह एका जागेवर पडून राहिल्यावर हेच होतं ना, जात काही.
बरोबर आहे.
मग तो त्रास त्यांना त्यांना तरी पचणार पचणार होता का?
नाही, खरं आहे.
अं, मी तेच म्हणायचे, मी म्हणायचे स्वामी माझ्या सासूला जर काही जर झालं नाही ना, मी ना तुमचे सात दिवस सात स्वामी चरित्र सारामृतचे सात दिवस पारायण लावीन म्हणलं, पण माझ्या सासूला काही नाही झालं पाहिजे.
हं. अरे वाह! हां.
हं, फक्त माझी सासू सुखरूप घरी येऊ दे.
बाई गं! हां, हां, हां.
म्हणजे मी अशीच तिथं घास होता ना शेतामध्ये त्यांच्या, तिथं आता त्यांच्या समोर पण मला काही बोलता येत नव्हतं.
हां, हां.
इकडून फोन चालू झाल्यावर बाहेर येऊन बसायची, एकटीच रडायची.
बरोबर, बरोबर. आई गं!
आणि मग माझ्या मिस्टरांनी सांगितलं, तू रडू नको म्हणे, काही नाही होणार म्हणे, बरं वाटेल म्हणे तिला.
हं.
पण नंतर नंतर जास्त जास्त व्हायला लागलं, त्या ओळख देईना.
अरे!
माझ्या मिस्टर कारखान्यावर असतेत ना,
हो, हो.
मग त्यांना ते भेटले, ते म्हणे म्हणजे ओळखानाच त्यांना कोण आहे काय ते, फक्त म्हणायचे तुला पैसे पाहिजेत का
बापरे!
लेकाला.
हां, हां, हां.
हं, ते म्हणे मला पैसे नको, फक्त तू बरी होऊन ये.
बरोबर आहे. हां.
हा, ते बरे होऊन ये म्हणायचे, पण त्या काही पाहतच नव्हते, डोळे उघडून असे डोळे पांढरे केले ते पूर्ण त्यांनी.
आई गं!
हॉस्पिटल तर तिथून शंभर दीडशे किलोमीटर राहिलं होतं.
हां, हां, हां.
तिथपर्यंत जाऊस्तवर बरंच त्यांना जास्त जास्तच वाढत गेलं प्रमाण.
आई गं!
मग तिथून पुढं त्या घरी यायचं म्हणजे जास्त मी तिथून मी म्हटलं मला फक्त त्यांचे जर ते म्हणायचे तू घाबरू नको, तुझ्याकडे येणार ते पाच वाजता चेकिंग करून तुझ्याकडे येणार तिथं.
हां, हां, हां.
तिकडं त्याच भागाला आहे ना माझी बहीण पण.
हां, बरोबर. हां.
मी म्हणलं माझ्याकडे तर आले आणि त्यांना जर बरं नसलं तर मी डायरेक्ट गाडीत परत बसून येणार आहे मला, कारण इथल्या दुःखापेक्षा मला ते दुःख लय डोंगरा एवढं आहे.
हं. खरं आहे, खरं आहे.
कारण माझ्या बाळाचं ते लहानपणापासून करतेत ना वीस वर्षापर्यंत, म्हणजे कोणीच करणार नाही, परमेश्वर सुद्धा नाही करू शकत.
अगदी बरोबर आहे. एवढं करणं सोपं नाहीये.
आजपर्यंत म्हणजे त्याचं सगळं हे करणार दिवसभर कोण करतं एवढं.
आणि तुम्हाला याची जाणीव आहे याचं मला बरं वाटलं हो ताई.
हो
त्या माऊलीला पण दुःख आहेच, पण तरी तेवढं करणं सोपं नाही आणि याची तुम्हाला जाणीव आहे याचं मला बरं वाटलं.
हो. आणि आई वडील तरी कोण करणार आहे, त्यांचे प्रपंच त्यांना असतेत ना.
बरोबर आहे.
आणि भाऊ भाऊजाई पण ते चांगले आहेत, पण आपण त्यांच्यावर आपला एवढा डिपेंड टाकू शकत नाही ना.
नाही एवढं डिपेंड होऊ नाही शकत आपण.
हो, त्यामुळे मग मी काय म्हणायची, स्वामी माझं सात दिवसाचं पारायण पूर्ण होईस्तोवर काही सुद्धा झालं नाही पाहिजे, माझी सासू एकदम क्लिअर झाली पाहिजे म्हणलं.
आई गं!
आणि मला त्यांच्या मेंदूत गाठी झाल्या,
मग बापरे!
गाठी झाल्या. मी म्हणायची जर मला म्हणजे मी तर शॉकच झाले डायरेक्ट.
बापरे!
गाठी झाले. मी म्हणायची इथून तिथून हात जोडते त्याचे. मी दत्त महाराजांची सेवा खूप आवडते मला.
अरे वाह! हां.
मी म्हणायची दत्त महाराज तुमचे किती चरणाशी ते रोज मिठी मारून दर्शन घेतात, का बरं तुम्ही त्यांना असं केलंय?
आई गं! हां, हां.
दर गुरुवारी ते तुमच्याकडे येतात, म्हणलं तुम्ही एवढ्या संकटातून वाचवा ना त्यांना.
हां, हां, हां.
तुम्हाला सांगते ताई, मला तर अक्षरशः रडायला येते. एवढी सुंदर मूर्ती रात्री, म्हणजे काय त्याचं तेजच सांगता येत नाही, इतकं सगुण रूप होतं त्या दत्त महाराजांचं.
हां. अरे वाह!
एवढी पांढरी शुभ्र मूर्ती आणि त्याच्यावर असा लाल गंध, लाईट लागलेली, ती इतकी सुंदर मूर्ती दिसली.
अरे वाह!
आणि मला थोडा आधार आला तिथंच, म्हणलं नाही काहीच होणार नाही आज त्यांना,
हां, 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 हां.
काहीच होऊ शकणार नाही म्हणलं. मला मला म्हणजे विश्वासच होता काहीच होणार नाही, स्वामी सुद्धा काही होऊ शकणार करू शकणार नाही,
हं, हं. बरोबर, बरोबर.
स्वामी तारून घेणार म्हणले यांना.
अगदी, अगदी. हं.
आणि मी चार पाच वेळेस इथून तिथून जाऊन आले ना, मी दरवेळेस त्या चक्करला त्या साईडला ती मूर्ती जिथे दिसली का तिथं पाहते, म्हणजे मला कुठंच ती मूर्ती दिसत नाही,
हां. हां, बघा.
कुठंच नाही.
अरे बापरे!
ती मूर्तीच म्हणजे त्यातलं ते रूपाचं मी हे सांगू शकत नाही.
बापरे!
हो, एवढं हे होतं माझा हा एक दोन तीन नंबरचा अनुभव. एक छोटे छोटे तर खूप येऊन गेले, छोटे म्हणजे स्वतःच्या नशिबातले ते नाही का आपल्यासाठी खूप मोठे असते
हं. अगदी, अगदी. खरं आहे.
अनुभव. दुसऱ्यांना ऐकायला ते काय आपल्याला वाटतं छोटं आहे, पण आपोआपल्या
ते विशेष नाहीये, पण ज्याच्यावर बीत बीतते ना, त्यालाच त्या संकटाची किंमत आणि त्या फळाची किंमत कळते.
हो हा, ते ऐकायला छोटं असतं, पण ज्याच्या आयुष्यात येतो का तो अनुभव तो खूप मोठा आहे.
हो. खरं आहे.
सुरुवातीला सेवेमध्ये मी नव्हतेच ना. सुरुवातीला आले का सेवेमध्ये, दोन वर्षापूर्वीच आले मी सेवेमध्ये.
अच्छा. हां, हां.
ते मला करू देत नव्हते माझे सासू सासरे हे सेवा.
नाही का?
नाही, भांडायचे माझ्याशी.
मग ते कसले करायचे सेवा?
ते पांडुरंगाचे.
अच्छा. हां, हां.
त्यांना कुठे कळतं हो, हे पहिले आडगे लोक असतात ना, त्यांना काही कुठं कळतं, एकच रूप आहे सगळं म्हणून.
हो, हो. खरं आहे.
पण मी त्यांना काही बोलायचीच नाही. मी माझं सगळं काम करायची, माझ्या वाट्याच्या घरात जेवढं वाटायला येईल तेवढं, आणि माझं सगळं मी नंतर पहाटे उठूनच करायची, सगळं आवरायची आणि मग सेवेला बसायची.
हां. हं. हं.
पहाटेची ब्रह्म मुहूर्तावर करायची.
बापरे! बापरे! हां.
सुरुवातीचं म्हणजे मला एवढी आवड लागली होती, मी काय करायची मग असं तीन अध्याय नव्हती घेत, पूर्ण पारायणच घ्यायची.
हां. हां.
मला असं वाटायचं ते दोन दोन वेळेस वाचू का काय,
हां, आई गं!
एवढी आवड होती. बस सुरुवातीपासूनच एवढी आवड लागली मला.
हां, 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 हां.
मग मी काय करायची, पूर्ण पारायण घ्यायची, पूर्ण पाठ.
हां.
आणि मग नंतर नंतर त्यांना ते जास्त जास्त जड वाटायचं. जड म्हणजे त्यांना जड नव्हतं, ते मला जड होतं, पण ते त्यांना जड वाटायचं, भार पडायचं.
बापरे! हां, हां.
ते काय माहिती त्यांची ते काही ते निगेटिव्ह शक्ती होती का काय माहिती.
हां, हां, हां.
मग मी त्यांना काही म्हणतच नव्हते, जाऊ द्या, बोलते बोलू द्या.
हां.
आता एखाद्या वेळेस असं असतं, एखादं आपल्याला जर पिसाळा कुत्रा जर चावलं तर आपण त्याला चावायचं का परत?
हो, बरोबर आहे. आपण नाही तसं करू शकत.
हा ना, मग मी त्यांना काहीच बोलत नव्हते. म्हणजे ते चांगले तितकेच आहेत आणि वाईट तितकेच आहेत.
हां, हां, हां.
आणि मी जशा नाही वागू शकत मी त्यांच्यासंग.
मग?
मग मी असे एक दिवस मला खूप भांडले ते.
हं. हां.
मग अक्षय तृतीयेच्या दिवशी मी माहेरी निघून गेले.
हं. अच्छा. हां.
करूनच देत नव्हते तेव्हा मग मला चीड यायची ना त्यांची.
हो, हो, हो. मग काय झालं पुढे?
जोपर्यंत गेले मी माहेरी गेले, तिथं राहिले चार पाच दिवस, पण आले नंतर इतकी रडले, म्हणजे रुसून कसे गेले ना, पायी पायी गेले, बरेच लांब गेले.
हं. हं.
असं वाटलं मला पाठीमागे येऊ नये या घराकडे, देव सुद्धा आपल्याला साथ देत नाही.
बापरे! हां.
मग पायी पायी गेले की महादेवाच्या मंदिरात गेले, खूप रडले तिथं पिंडीवर माझे सगळे अश्रू गाळले.
हां, हां, हां.
तिथं दोघी तिघी पशुपतीचे सोमवारवाले होते,
हं. हां, हां, हां.
त्यांनी मग मला घरी घेऊन गेले ते.
अरे बापरे!
हा, तिघी जणी होत्या, पांढरी साडी, ते ताट त्यांच्या हातात होते.
ओह!
म्हणे ताई असं करायचं नाही म्हणे कधी, हा.
हां.
तुम्ही जर गेले म्हणे तर तुमच्या पाठीमागे कशाचे पण आरोप लावू शकते तुम्ही,
खरं आहे, खरं आहे.
असं करायचं नाही म्हणे. तुम्ही खूप रडले म्हणे, आम्हाला पण लय कसं तरी वाटलं म्हणे, आम्ही तर पूजा अर्धी ठेवून उठलोय म्हणे.
हां, हां.
चला म्हणे तुम्ही आमच्या घरी चला, जेवण बिवण करा आणि तिथून पुढे चला, ते तुम्हाला गाडीत बसून देतो म्हणे.
हं. हं.
मी नाही बसायचं, मला जायचं नाही म्हणलं कुठं.
ओह! हां. हां.
म्हणे मग तुम्ही देवाचं करता मग इतकं का घाबरता म्हणे त्यांना.
हां, हां, हां.
म्हणलं घाबरायचा विषय नाही, पण देवाच्या ह्याच्यात तर त्यांनी मला असं करू नये ना.
हो, हो. मग काय झालं ताई पुढे?
मग ते मी तिथून पुढे गेले, पण आले राहिले चार पाच दिवस, परत पाठीमागे आले. दोन महिने नाही केली सेवा. तिथून पुढे चालू केली तर आजपर्यंत बंदच नाही.
हां, हां. आणि सासूबाई बऱ्या झाल्या का मग?
हो, आता काहीच नाही म्हणत.
एकदम नील झालं?
हो.
अरे वाह!
काही स्वामीला फक्त सुरुवातीला बसलं, म्हणलं महाराज तुम्ही आहे ना एवढ्या ह्याच्यातून तारून न्या मला, मला फळ काहीच देऊ नका म्हणलं तुम्ही, मी तुम्हाला आयुष्यात काहीच मागत नाही म्हणलं, फक्त यांचे मन तुम्ही सांभाळून घ्या,
हं. हां. ओह!
यांच्या तोंडावर तुम्ही ताबा ठेवा, माझ्या पण तोंडावर जास्त असू दे, आधी माझ्या तोंडावर ठेवा म्हणलं, नंतर त्यांचे.
<laughs> हां.
आणि मग ते झाले नॉर्मल झाले सगळे पूर्ण, आता काहीच नाही. ते माझ्या समोरून फिल्टरचं पाणी घेऊन जाणार, पाणी पिणार, माझ्याकडे बघणार, मग नामस्मरण करत असताना काहीच नाही.
अरे! अरे! आणि जाऊबाई पण करतात?
नाही, ती नव्हती ना सेवेमध्ये.
हां, आता करतात का त्या?
मग ते मग तुम्हाला सांगते ना, पण ती नव्हतीच, तिला म्हणजे असं एवढा नादच नाही, अजून पण एवढा नाहीच आहे.
हां. हं.
पण मग ते मला काय म्हणायचे, ती काय करते का, तिला काय देव नाही का, तुलाच लय देव आहे, तूच लय भक्त झाली.
हां, हां, हां. हं. हां, हां, हां.
आणि मला त्यातली त्यात एक अनुभव असा येऊन गेला, तर मी सुरुवातीला सेवेमध्ये होते ना, आले का तेव्हा मी असं तुम्हाला म्हणले, मी तसं पारायण लावलं होतं, पूर्ण पूर्ण पारायण करायची एक पाठ.
हां. हो, हो, हो. हो.
आणि त्यामध्ये ना माझ्या पुतण्याला अपेंडिक्स उधळला.
हां, हां, हां.
मग ते म्हणायचे हिच्याच्याने काही पाळणं होत नाही म्हणूनच झालं त्याला.
हं. अरे बापरे! बघा.
म्हणलं स्वामी तुम्ही काही उलट माझ्यावर आरोप लावलाय म्हणलं,
हां, हां, हां. बरोबर आहे.
तुम्ही करून घ्या म्हणलं, तुम्ही जर असताना म्हणलं सत्याचे सगळं सगळं काही सगळ्यांना जसं पाव हे होतात ना तुम्ही, तसं मग जर झालं तरच मी सेवा करणार आहे, नाहीतर हे सगळं मी रिटर्न नेऊन देणार आहे म्हणलं, ज्याचं आणलं ते.
हां. <chuckles> हां, हां.
ते सातव्या पारायणाच्या दिवशी बसायच्या अगोदर मुलगा घरी आला.
हं. ओह!
हा, मी म्हणलं तोपर्यंत त्याला घरी आला पाहिजे म्हणलं तो,
बापरे! हां, बरोबर आहे.
म्हणजे माझी निर्दोषच सुटका झाली पाहिजे.
<laughs>
<laughs>
आणि तसंच केलं स्वामींनी हां.
हो, त्याच दिवशी आला घरी.
अरे वाह!
आणि तो आला घरी आणि त्याच्यानंतर पण एक दिवस तो एक तो पहिला अनुभव होता एक नंबरचा.
हां, हां, हां.
तिथून पुढे माझं मन जास्त रुचतच गेलं ना.
अरे वाह!
आणि गेलं तर मी काय म्हटलं, जाऊ द्या आता आपण काय करायचं, जास्त सेवा करायची म्हणजे आपण याच्यातून निघून निघणार आहे.
हं. हं. बरोबर आहे. हां.
एकदम स्वामीच्या जवळ जायचंय म्हणलं, त्याच्यासाठी आपल्याला कष्ट सोसावंच लागतील.
नक्की. हो, हो, हो.
कष्ट सोसावं लागते म्हणलं, मी जास्त म्हणजे जास्त सेवेला लागली मग.
हां, हां.
मग तिथून पुढे मी काय म्हणलं आता ना, रात्री पण जप करायची, दिवसा पण मला जेव्हा वेळ भेटेल तेवढा दिवसभर तारक मंत्राचं पण हे करायचे.
हं. हां.
जेवढा कामामध्ये चालू असताना दिवसभर कोणाची निंदा नाही काही नाही, तारक मंत्र दिवसभर माझ्या मुखातून निघायचं.
खूप छान हो ताई. आणि आता काय करता तुम्ही सेवा?
आता फक्त तीन अध्याय आणि अकरा माळी, बाकी काही नाही होते. एखाद्या वेळेस विष्णू सहस्त्रनाम होते.
अरे वाह, वाह, वाह! खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई तुमचा अनुभव.
बर, पुढचे मी अजून नंतर फोन करून सांगते.
हो, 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 हो. हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो. समर्थ ताई.